हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, किती दिवस झालं मी गावाकडे आली, पण रानात यायचं जास्त काय ही येत नाही. तर म्हणजे काही कामं तर जास्त नसतात, तुम्ही बघितलं एकच वेळेस आलते तो रानातला व्हिडिओ. पण आज म्हणलं चला असंच सुजित भाऊजी आमचं रोज रानात येतात हो का, अशी कामं राहतात. आणि तिकडं बघू शकता मोक्ष आणि खूप भारी वाटतं इथं. मग सुजित भाऊजी म्हणलं चला चाललोय रानात, तर मी आणि दिदा दोघी जणी आलोय. आणि ही दोघं म्हणजे सुजित भाऊजी येणारच होतं, पिल्या मोक्ष मी आणि दिदा म्हणजे सोबत आलोय त्यांच्या. म्हणलं फिरून येऊया. तर म्हणलं चला तुम्हाला पण थोडक्यात आमचं रान किंवा इकडचं वातावरण थोडक्यात दाखवते. आणि मोक्ष तर खूप जास्त कामाचा झालाय. मोक्ष तू राहतो काका बरोबर काम करायला का र? नको पुण्याला शाळा बी नको आपल्याला आणि काहीच नको. हा फक्त रोज काका संग रानात यायचं चालतंय. बर बरमुडा वर वाढला तर लय भारी दिसेल जरा. बरमुडा तसा छान छान छान.
शर्ट का अडकल्याला पुन्हा?
शर्ट खाली वाडा आणि नको आंघोळ, नको नको नको.
हा.
आणि सुजित भाऊजी तर चाललंय इकडं भिजवायचं ऊस. सुजित भाऊजी रोजच येतात, तुंबायचं चाललंय.
तुंबायचं तुंबायचं म्हणा.
जमतंय का? पोरांना किती काम असते ते
एक नंबर.
ह्या गोष्टी तुम्ही काय बोलणार?
एक नंबर.
राहता का इथं शेती कराय? चालतंय ना? पुण्याला नाही ना जात? बर बर. काका संग रोज यायचं, आंघोळ केली का रानात यायचं.
इथंच आंघोळ करतो का तेवढंच काय?
हो यार, घरी कशाला करायचे? टावेल ही घेऊन यायचं आणि इथंच करायचे.
कपडे बिपडे घेऊन यायचे.
हा.
मला.
होय, आम्ही रानात आलोय आणि ऊन वाढलंय आता. मला एक विशेष अशी गोष्ट दाखवायची, ती म्हणजे सुजित भाऊजीची. हळू चाला की सुजित भाऊजी, पायात भिंगरी टाकले म्हणजे चालतंय बघ. सुजित भाऊजीने चप्पल घातली नाही भाऊजीला. वा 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 वा. आणि सुजित भाऊजीची एकदम नवीन कुरी, एकदम म्हणजे ह्याच्यात बॉक्स मधनं सुद्धा काढलेली नाही अशी चप्पल आहे घरात, ती ठेवली घरात. आणि सुजित भाऊजी बिन चपलीचं रानात फिरतात रोज. थांबा की सुजित भाऊजी, किती फास्ट चालतंय, किती बाय कसलं चालतंय बरं. वा, पण इथं पाणी जरा मशाल मशाल वास येतोय. पिल्या ही पाणी खराब आहे, ह्याच्यात चालू नको.
पाण्यात असं ना
हा
पायाला चावतं.
आता आलोय आम्ही आंब्याखाली. आंबा तर कुठं दिसना ते, कुठं इथं पलीकडे.
ताईचा आंबा झाला नाही तर पली
ह्या आंब्याचं काढलं का सगळं?
ह्याला आलंच नव्हतं.
आलंच नव्हतं.
दोन चार
पिले नको, ही पाणी खराब आहे बाळा, चावतं पायाला वाटतं. आणि माणसांना चावत नाही ते. होय होय.
दिल्या.
आधी मला
बघ आत्तीची स्टाईल झोपण्याची बघ पिल्या, असं कोण झोपत का? आंब्यावर झोपली, आंब्यावर दोघं पडताला
तुझ्याकडे बघ.
येतंय का चढाय?
चल काय
ये मजा.
कुठला बाया बसव रे त्याला.
कुठं बसायचं तुला?
तुझे म्हणला
पल्ला कर.
नाही पडत, नाही पडत.
नाही लावत, मिठी मारून झोपतय ती. पाय टाक की इथं एक वर. हा
पोराला माणसं लागते ती चढवायला.
मग काय बस ना.
नीट बस.
चल मेरे घोडे, आंबो काढू का?
भारी वाटतंय ना तुला?
भारी वाटतंय खरंच.
काढायचं का?
रानात असं कधीतरी आल्यावर खरं भारी वाटतं. रोज रोज आलेलं तुम्हाला कसं वाटतं सुजित भाऊजी? रोज रोज भारी वाटतंय.
मला रोज बाहेर
इथं हवेला बसा येऊन.
लांगडं असतात काय इथं?
हो
हो लय मोठा असतो.
आणि चावतात का?
हा
हो बारक्या पोरांना तर लय चावते,
आणि मोठ्या
मोठ्यांना नाही चावत. मग बघ तू हिंडायचं कसं.
भेटत भेटतात काय?
हो
काका, लांगड किती आहेत?
लांगड तिला काय रे, तिला पडची ना मोये मोये होईल तुझं.
कोरला किती आहेत? ए, कोरला किती आहेत?
लय होतं तुला मोजायचं येणार नाही तेवढं आहे तर.
तिला पडची ना.
ते टेन्शन मध्ये आलंय.
नको टेन्शन घेऊ नाही तर चावल.
का इथं
चांगलं
कच्चा आहे का पिकलाय का? हा काय थापा मारतोय पिल्या, पिकलं सगळं कच्चच आंबा इथं.
कसं जायचं.
सुजित भाऊजीला पिल्यानं चढवलंय वर
काय?
मी पिल्याला वर चढवलं आहे का नाही?
आंब खायसाठी.
मी चढवलं ना पिल्याला वर.
राहू द्या सुजित भाऊजी, बाद झालं. तर बघा फायनली सुजित भाऊजी आंब्यावर चढून 3 आंबा पिकलेला सापडले. मोक्ष बसला लय भारी आहे, म्हणजे जास्त पिकलेला आहे. आणि ही सुद्धा म्हणजे जे आहे ना सुजित भाऊजी पाशी एक आहे आणि आम्ही दोघी ती एक खातोया. तर तिथं मला एक एक तुकडा काढून देते ते. तर झाडावर पिकलेला आंबा एकदम गोड लागतो. तिथं कच्चा आहे तरी गोड लागतो का नाही? म्हणजे एवढा जास्त पिकला नाही तरी जास्त छान, म्हणजे खूप गोड लागतोय आंबा. आणि सुजित भाऊजी काढतात व्हिडिओ, मी म्हणलं सुजित भाऊजीचा काढते नको म्हणतात. सुजित भाऊजी पाशी एक आंबा आहे. पिल्या कसा लागतोय आंबा? पिल्यासाठी चढलं काकावर आणि 3 आंबा भेटलं, मग आम्हाला भेटला खायला.
एकच नंबर.
या तुम्ही बी आंबा खायला. रानात लय मजा येते आंबा खायला, कारण घरी किती बी आंबा असतात पण ही एवढा थोडा थोडा भेटतोय पण लय भारी वाटतंय.
इथं झोपाय पण नाही इथं.
किंवा हा झोपाय बी मिळतं. झोपून दाखव रे दगडावर कसं झोपायचं. <laughs> झोपाय बी मिळतंय इथं.
चिपका कुठला लागला होय त्यांना?
चिकटाच लागला.
बस झालं की.
लय माझ्याकडे चाहिए.
कशाची मजा करायची? हा.
घरी का ऊन काम करायचं माहिती?
काय काम करायचं घरी जाऊन? काय गरज होती का आता ऊस काढायला लावायची? आंब खाल्लं ते अजून ऊस खायचा, अजून काय काय भारी ऊस आणला का?
अरे मला एक ऊसाचा तुकडा दे.
अयो.
काय झालं?
चावल.
लावलं का काय?
मग काय?
ए, मला एक
हा, नाही बाबा.
हा.
ऊसाचा तुकडा दे ग चांगला बघून.
आपल्या शारदांना घेऊ.
ती वाड वागव, चल आता.
हा, ऊस देतो मग.
ही वाड घ्यायचं हातात शरडांना.
जी सोलून देते.
तर बघा, काल मी रानात गेली होती आणि ती व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला, खूप भारी वाटलं. तर त्याचा एंड करायचा विसरूनच गेली, तर मी आत्ता एंड करते. तर कसा वाटला रानातला व्हिडिओ तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच गावाकडच्या व्हिडिओमध्ये नवीन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.